घरात बाप्पाचे आगमन झालेले आहे, त्यामुळे घर अगदी असे प्रसन्न वाटतंय. तर गणपती बाप्पासाठी वेगवेगळे आपण पदार्थ बनवतो, प्रसादासाठी वेगवेगळ्या पदार्थांचा आपण त्यांना नैवेद्य दाखवतो. तर आज आपण त्या गणपती बाप्पांसाठी बनवणार आहे gavhachi kheer. त्यासाठी आपल्याला हवे एक वाटी गहू, छान व्यवस्थित निवडून घ्यायचे, त्यातील किडे खडे काढून टाकायचे, थोडं पाणी मारून घ्यायचे, नाहीतर मग स्वच्छ असे धुवून घ्यायचे. व्हिडिओमध्ये बघू शकता मी या पद्धतीने धुवून घेतले. चाळणीमध्ये गहू घातले आणि वरतून पाणी घालून स्वच्छ असे धुवून घेतले. थोडा वेळ मस्त त्यांना हवेशीर ठेवायचे, थोडेसे सुकले की मग त्यांना आपल्याला वाटून घ्यायचे. पूर्वी गहू कांडत असत, पण आपण हे गहू मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घेणार आहे, म्हणजे ते आपल्याला पूर्ण पीठही होणार नाही आणि पूर्ण बारीकही होणार नाही, ओबडधोबड असे गहू दळले जाणार आहेत. तुम्ही बघू शकता मी गहू दळलेले आहे. आता काय करायचे, आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचे आणि 2 ते 3 पाण्याने गहू धुवून घ्यायचे आणि वरती जो कोंडा निघणार आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. एकदम छान असे गहू धुवून घ्यायचे आणि 1-2 तास भिजत ठेवायचे. गहू भिजले की ते लवकर शिजतात, त्यामुळे आपल्याला ते थोडा वेळ भिजतच घालायचे. आता तुम्ही बघू शकता गहू किती छान भिजले, एकदम मऊ असे झालेले आहेत. कुकरमध्ये भिजवलेले गहू घ्यायचे आणि आपण जेवढे गहू घातले त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गहू एकदम मस्त शिजतात, कारण आपण धुतल्यानंतर गहू हे भिजवलेले असतात. त्यानंतर आपण दळतो आणि दळल्यानंतरही गहू आपण म्हणजेच गव्हाची भरड ही आपण भिजवतो, त्यामुळे एकदम मऊसूद अशी ही भरड शिजते. आता काय करायचं आहे, कुकरमध्ये जी गव्हाची भरड आहे ती घालायची आहे. जेवढं त्यामध्ये पाणी आहे तेवढंच राहू द्यायचं आहे, आवश्यक असल्यास घालू शकता जास्त, पण नाही घातलं तरी चालेल. नंतर आपल्याला या शिजवलेल्या गव्हाच्या भरडमध्ये अर्धा ते पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी जायफळाची पूड आणि वेलचीची पूड घालायची आहे. आवडल्यास काजू बदामचे कापही घालू शकतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे, किसलेले ओले खोबरे घालायचे, अप्रतिम चव लागते. ज्यावेळेस आपण kheer खातो त्यावेळेस खोबऱ्याचे काप दाताखाली येतात, त्यावेळेस त्याची चव एकदम छान लागते आणि kheer खूप चवदार लागते. या गव्हाच्या खिरीमध्ये 1 चमचा तूप घालायचे, तुपाने चव छानच लागते. ज्यावेळेस आपण kheer खाणार आहोत त्यावेळेस आपण गरम दूध घालायचे आणि खायचे. जर आवडत नसेल तर अशीच खाल्ली तरीही खूप छान लागते. आपण जे घरात गहू वापरतो त्यापासूनही kheer छान बनते. गणपतीच्या नैवेद्यासाठी तसेच गौरी गणपतीमध्ये आवर्जून ही gavhachi kheer केली जाते, तसेच नागपंचमीलाही ही kheer बनवतात. व्हिडिओवर जर नवीन असाल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. शिवाय आपल्या या Happy Minds YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.